आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी प्रदीप नाना पाटील कापूस खेड नायरा प्रदीप पाटील वाडेकर कल्याण यांचा रामासेठ आणि नाशिककरांचा टायगर ते आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील नववा क्रमांक पटकवला जनतेच्या अरुणे हृदयातला आणि मनातला हिंद केसरी मैदान ज्या मैदानामध्ये नव्या क्रमांक पटकवला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी दत्ता सेठ भिलारे कुमारी आणवी अमोल नावडकर सोनगाव त्रिशूर आणि रुद्रा या गाडीचा नववा क्रमांक आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक संपादित केला क्रमांक धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलबाई पाटील आरुली कल्याण यांचा मधुर आणि बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा या गाडीचा आठवा क्रमांक आला आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला ज्या बैलगाडी मालकाचं नशीब आहे सहाव्याला दोन ती चिठ्ठी उचलली ला, ला परत आले गट काढला सेमी काढला आणि फायनल ला पात्र झाले अशी सुंदर गाडी पाळाली आई तुझा भावानी प्रसंग गोल्ड ओरिसा वडगाव हवेली श्रेयस मोरे रोहित गोडसे यांचा हरण्या आणि विकास रामभाऊ सरपंच हाल सावंगी बुलढाणा यांचा लक्षा आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील सहावा क्रमांक पात्र केला या बैलगाडी शरीय क्षेत्रातली कालची नवीन विक्रमी खरेदी सहभागी चिंचाळे आणि एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा आदत किंग राजा जन ओपनला नशीब आजमावलं आणि ओपन मध्ये सहावा क्रमांक पात्र केला आणि त्याच्याबरोबर पाहला सहभागी उर्मिलाताई ताई गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे बापूसाहेब आंबेकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा अर्जुन आजच्या मैदानातील पंचम क्रमांक पात्र केला तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी ज्योतिरिंग प्रसन्न काळुबाई प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबा सेवाळे हडपसर कुमारी रिया प्रदीप गिदे कात्राबगाव बदलापूर यांचा पाखऱ्या आणि त्याच्याबरोबर पाला साईनाथ रघुनाथ भवार यांचा चित्र्या ती आजच्या मैदानातील जनतेच्या मनातला हिंद केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक पात्र केला तास क्रमांक सात वरून गाडी मोरिया प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडक वासला हरिभक्त परायण निखिल सेठ कोरडे आणि प्रवीण सेठ धसवळकर यांचा संघर्ष योद्धा या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला संघर्ष योद्धा बुलट आणि त्याच्याबरोबर पळाला शिवम डेरी फार्म दहिगाव यांचा पाखऱ्या ते आजच्या मैदानातील जनतेच्या मनातला आणि हृदयातलं हिंद केसरी मैदानाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली पाटील कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील भुंगा आणि चिमण्या सुंदर अशी गाडी पाहिली बापूसाहेब भाडे वाघोली पुणे त्याचबरोबर हबीब पठाण शाखिर पठाण तळेगाव छत्रपती संभाईनगर यांचा चिमण्या आणि कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील खोजगाव अंबरनाथ यांचा भुंगा त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या दोन गाड्यांमधल्या झालेल्या लढतीमध्ये पंचानी व्हिडिओ शूटिंग ड्रोनचं शूटिंग सगळ्या शूटिंगचा या ठिकाणी मदत घेतली आणि निर्णय दिला आजच्या मैदानातील जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी खंड प्रसन कार्तिके अजय जाधव कलेढवन विठ्ठल नाना बुध यांचा तेजा आणि त्याच्यासोबत शरद रामभाऊ कडबागे यांचा दिवान्या ती आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या मैदानातील सण दोन हजार पंचवीस जनतेच्या हृदयातलं मोठं मन दाखवून आबा डोंगरेंनी मित्रांची गाडी फायनल पळू दिली त्या गाडीचा आजच्या मैदामध्ये पहिला नंबर आला ती गाडी पळाली द्वारलीकरांचा हरण्या आणि शिरसवडीकरांचा रायफल आणि काळ भैरव प्रसन्न पांडेकर यांचा सोन्या आणि आबा डोंगरे वाईकांचा नंद्या ते आजच्या या मैदानातील हिंद केसरी पेडगावकरांच्या जनतेच्या हृदयातल्या मनातील एक एक नंबरचे मानकरी आणि लक्षात घ्या जनतेच्या हृदयात मनात आज खरोखर आधी राज्य